PM किसान योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्यापासून 5000 रुपयाची जे काही रक्कम आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. जे की आता PM किसानचा 19वा हप्ता जे की सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथे जमा होईल. तर आज सर्व शेतकरी बांधवां यामध्ये कोणते शेतकरी पात्र ठरलेले आहेत व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्यापासून याचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा होणार आहेत. तर इथं जे काही 18वा इन्स्टॉलमेंट आहे ज्या शेतकऱ्यांना मिळालेला होता, तर अशाच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्यापासून 5000 रुपयाचे जे काही PM किसानचे पैसे इथं जमा होणार आहे. तर त्याचं लाईव्ह प्रूफसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. तर यामध्ये जे काही पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला DBT link आहेत, तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं पैसे ज्या जमा होणार आहेत. तर तुम्हाला इथं चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आल्यानंतर welcome to my आधार असं तुम्हाला दिसेल. लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, जे की 5000 रुपये, तर इथं तुम्हाला त्यांचा आधार नंबर कॅप्चा टाकून लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचं जसं काही लॉग इन होईल तर इथं तुम्हाला तुमचा प्रोफाईलचा जो काही फोटो आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर यादीसुद्धा पाहणार आहे. त्यानंतर इथं खाली आल्यानंतर बँक सेंडिंग स्टेटसचा एक ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची कोणती बँक ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे. इनॲक्टिव्ह जर असेल तर तुम्हाला बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमची KYC किंवा DBT link करून घ्यायची आहे. त्यानंतर इथं तुम्हाला पुन्हा नवीन टॅब एक ओपन करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला PM किसान टाकायचं आहे. PM किसान टाकल्यानंतर पहिले लिंकवरती क्लिक करायचं आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांची eKYC राहिलेली आहे तर eKYC is mandatory for PM Kisan registration farmer. ज्या शेतकऱ्यांची eKYC राहिलेली आहे त्यांनी आजच्या आज तुमची जी काही KYC ते करून घ्यायची आहे. त्यानंतर OTPच्या थ्रू तर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिलेला आहे eKYCचा किंवा वरतीसुद्धा तुम्हाला इथे दिसेल eKYC. कोणत्या एखाद्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून सर्चवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमची जी काही KYC झाली की नाही ते दाखवेल. तर डेमोसाठी मी माझा आधार नंबर टाकून दाखवत आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर eKYC जे काही KYC is already done म्हणजे KYC झालेली आहे असं दाखवत आहे. तर ज्यांची KYC झालेली नाही तर त्यांना OTP येईल. ते OTP टाकल्याच्या नंतर यांचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील. तर ज्या शेतकऱ्यांचे पैसे चालू झाले होते त्यानंतर बंद झाले तर अशाने सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता बेनिफिशरी लिस्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये याचे जे काही पैसे जमा होतील, अहमदनगर आहे, अकोला आहे, त्यानंतर अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, नंदुरबार, पालघर, परभणी, पुणे, रायगड, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग. तर तुमचा जो काही स्टेट आहे, सर्वात पहिले आपलं जे काही स्टेट आहे ते स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तुमचा जो काही तालुका आहे, त्यानंतर गावाचे नाव आहे. तर एखादा डेमोसाठी मी इथं गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तर इथं यादी जे इथं अपडेट झालेली आहे तर लवकरात लवकर या यादीमध्ये तुमचे नाव की नाही चेक करून घ्या. तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 5000 रुपयाची रक्कम जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.